देशमुख स्वर्गीय संतोष देशमुख स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी या दोघांच्या जो अंत झालेला आहे त्याला न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी जी बैठक ही सभा आयोजित केलेली आहे त्याचे प्रमुख आदरणीय आपल्या सर्वांचं दैवत मनोजदा जरांगे पाटील दोन्ही खासदार जवळपास माझ्यासह चार पाच आमदार आमचे दीपक भाऊ भीम आर्मी त्याच्यानंतर आमचे मित्र हंडोरे साहेबांची पार्टी या ठिकाणी आहे इतरही संघटना धायगुडे साहेब सर्वजण बोललेत मी अधिक बोलून वेळ घेणार नाही दादांची थोडीशी तब्येत खराब आहे परंतु येताना आता मी भूम पारडी फाटा या मार्गाने आलो राजुरी कोलेची म्हणून एक गाव आहे जामखेड तालुक्यामध्ये तर माझी गाडी पुढं होती माझ्या एक दोन गाड्या पाठीमागं होत्या समोरून एक चुकीच्या पद्धतीने गाडी घेऊन आलता आणि कुत्री इकडं राहिली कुत्रीचं पिल्लू रस्त्याच्या मध्ये आलं तर कुत्र्याचं पिल्लू मध्ये आल्याच्या नंतर त्या ड्रायव्हरनी एकदम राईट साइडला गाडी मारली ज्या राईट साइडला मारायला नको होती त्या बाजूला मारली आणि ते पिल्लू त्याच्या पुढच्या नाही पण मागच्या टायर खाली आलं तर ज्या वेळेस ही ऍक्शन होत होती त्यावेळेस मी पुढं माझा ड्रायव्हर आणि पाठीमागे चार जण बसलो होतो उन्हाची दोन मुलं होती आणि माझ्या बरोबर असणारी दोन मुलं होती आम्ही सहाच्या सहा जण एकाच वेळेस म्हणलं आई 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 असं गपकन म्हणलो आई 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 आय आई गेलं रे कुत्र्याचं पिल्लू गेलं कुत्र्याच्या पिल्लाच्या बाबतीत सुद्धा आपली ही अवस्था होती आमच्या संतोषला कोणत्या पद्धतीने मारलं होत तुम्ही सलग चार तास याचना करतोय तो विनंती करतोय हो मी तुमचे नाव कोणाला सांगणार नाही मला मारू नका रे मला मारू नका ए मला पाणी पाजा पाणी पाजा, पाजा। म्हणल्यावर ह्यांनी दुसरं काहीतरी पाजलं हो ज्याचा उल्लेख मी करू शकत नाही इथं माझ्या माय मावल्या बसलेल्या आणि मोकळून रडत होता माणूस त्याचे व्हिडिओ कॅसेट काढलेत आणि दुसऱ्यांना दाखवले बघा याला आम्ही कस मारतोय आणि तिकडून आका सांगत होता बहुत अच्छे मार होर मारो अरे कुत्र्याच्या पिल्लाच्या बाबतीत आमची अशी होती तुम्ही आमचा संतोष शंभर तोंडात मारून चौकात मारून माघारी पाठवायचा ना ते म्हणले होते यातला एक प्रत्येक घुले नावाचा कोणीतरी आरोपी म्हणला होता माझ्या दोन तोंडात संतोषने मारल्यात त्याच्या अगोदर संतोषच्या तोंडात मारली तो म्हणाला होता याचे कपडे काढून केज मध्ये हिंडवीन मान्य होत त्याचे सगळे कपडे काढून तुम्ही त्याला केज मधून त्याचे धिंड काढायला पाहिजे होती पण ह्या पद्धतीने मारायला नको आम्ही दिंड काढलेली सुद्धा मान्य केली असते रे बाबा हो तुमच्या मनगटात जोर जास्त आलाय तुमच्याकडे पैसा जास्त झालाय तुम्हाला माज आलाय पैशाचा आम्ही तुमचा माज बघून घेतला असता बर का आणि शांत चित्ताने सहन केला असता पण तुम्ही आमचा संतोष त्या पद्धतीने मारला सोमनाथच्या बाबतीतही तेच घडलंय त्यातल्या एका अधिकाऱ्याला सस्पेंड केलाय सोमनाथच्या घरच्या लोकांची घर लो मागणी तो रिमोव्ह फ्रॉम सर्वे झाला पाहिजे रिमोव्हॉम फ्रॉम सर्व्हिस मध्ये सुद्धा तो राहिला नाही पाहिजे ही त्यांची डिमांड अरे संतोष हसू बघा ना हे पाठीमागचा फोटो बघा सोमनाथचा बघा बी एल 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 च्या थर्ड इयरला हे हे हो लेकर हा मुलगा याचा हसरा चेहरा बघा याचा हसरा चेहरा पाहिल्याच्या नंतर तुम्हाला वाटतं का हा कोणत्या अंगाने गुंड होऊ शकतो म्हणून कुणाला तरी हा माणूस होऊ शकतो का माझा सवाल आहे तुम्हाला सगळ्याला या सभेला कुणीतरी उठून मला सांगा ना नाओ याचा चेहरा गुंडागर्दीचा दिसतोय चेहऱ्याहून सुद्धा माणस वळखता हो यंड गंड मेंड रुंडू तसले चेहरे याच्या चेहऱ्यावर एखादा टाका पडलेला आहे का याला कुठेतरी फायटर लागलेला आहे का यापूर्वी फायटर न मारल कुकरीने मारल कत्तीने मारल त्याला कशा कशाने मारल टीव्ही वरती पट्ट्या आल्यात ना इतकं मारायला तुमचं काय केलं तर रे बाबा ओ फक्त तुमच्या खंडणीच्या आडव्याला आलता आणि दलिताच्या पोराला मारलं म्हणून मार आडवा उभा राहायला दलित समाजाचा पर्ग येतो ज्याने शुक्रवारी दिलती। या कंपनीने नावाची ना कंपनी यांनी शुक्रवारी त्यांची फिर्याद घेऊ नका म्हणून ज्या माणसाचा फोन पोलीस स्टेशनला आलेला आहे माझी विनंती एस आय ला आणि एस पी ला की ज्याने कोणी फोन करून सांगितलं यांची एट्रॉसिटी घेऊ नका आणि यांची खंडणीचा गुन्हा घेऊ नका तो याच्यातला प्रमुख आरोपी झाला पाहिजे आणि त्याच नाव आहे आका मी जे आका म्हणतो ना तो आका आहे आकाने सांगितलंय इचका फिर्याद नाही घेणे का आणि त्या आकाच्या आकाचं सुद्धा बोलणं झालं असेल तर आका बरोबर आकाचा आका सुद्धा घ्याला पाहिजे कुठं बिन भाड्याच्या खोलीत तिथं भाडच नाही इकडे लय वंगारे हाणते लोक करून तईच तोच करून जव्हा जिल्ह्याच्या त्या ह्याच्यात जातात ना बराकीत गरम बराकीत गेल्या जरा गरम बराकीत जाऊ द्या इथे माझे पोलीस बांधव उभा आहेत त्यांना माहितीये बाहेर किती बी टर टूर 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 करते पण त्या बराकीत गेल आणि संध्याकाळची गरम लागले की आम्ही बी गेलेलो पण शेतकऱ्याच्या आंदोलनात आयुष शपथ हे बाबा चॅप्टर सुद्धा नाही नाही तर एस पी साहेब धुंडाली आमचा पत्ता <laughs> शेतकऱ्याच्या आंदोलनात आम्ही गेलेलो दुधाच्या आंदोलनात गेलोय बँकेने शेतकऱ्याला पैसे नाही दिले म्हणून आम्ही गेलो त्या बराकीचा अनुभव आम्हाला आहे जव्हा तिथे गेलो गरम हवा लागते आणि जव्हा शेजारी एकदम डेंजर गुन्ह्यातले गडी शेजारी याच्या शेजारी कस जोपायचं म्हणून वाटत तेव्हा कळत ही गरम बराकीत जाऊ द्या हे, हे जी पिलावळ आहे ही बाहेर ठेवण्याच्या लायकीची नाही म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी सगळंच ऐकलंय आमचं सगळं ऐकलंय फक्त आता एक ऐका साहेब सात जणांना मोका सुद्धा लागलाय मोका लावतो म्हणले दहा लाखाची मदत देतो म्हणले दिली दहा लाखाची सोमनाथला सुद्धा दिली काही दिवस नाकारली आम्ही जाऊन विनंती करू विनम्र विनंती करू त्या कुटुंबाच्या पाया पडू त्यांचं जे म्हणणं असेल पुन्हा ऐकून घेऊ रातच्या अडीच वाजता सोमनाथच्या घरी गेलोय अडीच वाजता जाऊन त्यांना उठवलं म्हणलं असं असं झालंय त्यांची काही नाराजी होती अजूनही असेल असू द्या परंतु त्यांचा सुद्धा आम्ही मार्ग काढा असं मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी जाऊन सांगू सात जणांना आज मोका लागलाय राहिलेला आठवा सुद्धा मोकात गेला पाहिजे आठ आटाके सात जणाला लागलाय थ्री झिरो टू सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा हा आका आहे आका म्हणत असेल मेर संबंध नाही आहे तूच तो मेन है आणि वरचा आका एकोणीस ऑक्टोबरला स्वतःच्या बंगल्यावर स पुढा बांगल्यावरती बैठक ज्यांनी ज्या मंत्र्यांनी घेतली तो ह्याच्यातला आरोपी नाही हे कस मला समजून सांगा ना पोलिस आहो पोलिसांनीच मला समजून सांगाव की ऐसे वधी ऐसा होता उचकी वधसा दाखवा सं, संतोषची हत्या <coughs> राहिलेल्या दीड कोटी साठी झालेली पन्नास लाख इलेक्शन मध्येच घेतले फक्त दीड कोटी राहिले होते त्या दीड कोटी अरे आम्हाला सांगायचं ना वाल्या काका तू आम्हाला सांगायचं दीड नाही तीन गोळा करून दिले असते आमच्या संतोष साठी आम्ही चेक करा म्हणून मी सी सीबीआय कड आणि या त्या ईडी कड चौकशी देणारे हा बागा मिनोज फारुखी हे परभणी जिल्ह्यातला मिनाज फारूक वाल्मिका पाच कोटीचं बिल काढलं दहा लाख रुपये खर्चा चार कोटी नव्वद लाख रुपये जेब में मग वाल्मिकला ईडीची नोटीस नाही यायचं तर काय होईल हे घ्या ईडीची नोटीस दोन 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 हजार चोवीस ची नोटीस हे वाल्मिकांना का प्रताप इथ एक प्रताप बसलेले आहेत माग बर का प्रताप पाटील प्रताप सिंह पाटील हे माल कमावना सिंह वाल्मिकांना असा ह्यांचं नाव इथं ठेवावं लागत या ठिकाणी <coughs> पाकिस्तानातून तस्करी झाली गुजरात मध्ये साठ कोटींचं एकशे त्र्याहत्तर किलो ड्रग पकडलं आणि एक बातमी आहे दिव्य मराठीची आठ महिन्यापूर्वीची बर का ही काढून आणली मी तुम्हाला सुद्धा टाकतो तुमच्या खासदार ओमराजेंना टाकतो आमदार आमचे राणा दादा असतील स्वामी साहेब असतील सावंत साहेब आले नाहीत त्यांचं स्वतःचं ऑपरेशन आहे मला वाटतं त्यांचा पुतण्या का कोणीतरी आलेलं आहे पण त्यांचं ॲक्च्युअल हार्टचं ऑपरेशन तिथे आहे त्याच्यामुळं ते, ते आलेले नाहीत मला स्वतः तर ते बोलले यांना असं असं परिस्थिती आहे याच्यामध्ये ड्रग महाराष्ट्रातील तिघांसह पाच अटकेत तीन दिवसात आठशे कूट नऊ आठशे नव्वद कोटीचे ड्रग जप्त दिव्य मराठीची बातमी दिव्य मराठी पेपर हा पेपर बाग आणि हे इंजेक्शन आहे ड्रग म्हणजे कोणतं औषध नाही बर का ऐसा लगाने का आणि रातभर बांगो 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 असल्या पद्धतीचं औषध आहे दम मारो दम जुना झाला आता बांगो बांगो सुद्धा जुना झाला नवीन गाणं मला माहित नाही मी नवीन पिक्चर बघत तो मला सांगतो याच्यामध्ये आठशे नव्वद कोटीच्या ड्रग्स मध्ये कैलास सानप दत्ता आंधळे हे दोन आरोपी अटक आहेत गेल्या दीड वर्षापासून का एक वर्षापासून त्याच्या बरोबर कोणाबरोबर फोटो आहेत धनंजय मुंडे यांच्या बरोबर त्याचा फोटो आका मेनाका हा फोटो बघा हा सुद्धा व्हॉट्सअप वरती टाकतो करा खोलासेन द्या आम्हाला श्या निस्ते शिव्या देते यांचे चार पाच दहा लोक बसलेले सुरेश दसच्या आईला असं सुरेश अर्ध्या माझ्या आई वर गेलेली वर असली तर बघ रे माझ्या आई मधीच कुणा तरी वरून बाण हणायला माझ्या आईला दिलेल्या शिवाय माघारी असं काहीतरी हो द्या शिव्या देत आहेत देव द्या धमक्या देत आहेत इथं आता म्हणले कोणतरी धामक्या अंजली दामिनीला धमक्या कुणाला धामक्या धाम मला सुद्धा एक एकमेश आला तुझ्या टिंबटिंब दम आहे का आता हे कोणत्या मापकाने तपासायचं सिंपल पेंडुलम आहे का कोणतं यंत्र आहे हे तपासायला जाऊ द्या मी त्याच्यावरती जाणार नाही पण हे औलादि कसले हे असली पिलावळ कसे सांभाळता अरे आमच्या दम हाय का हाय ना म्हणूनच बोलतोय ना बिगर दमाचा नाही दम आहे एक नाही दोन सांभाळतोय तू काय समजून सांभाळायला हा हा दोन्हीला तीन लेकर आहेत तू नको सांगू मला पाकिस्तानातल्या तस्करी बरोबर यांचे फोटो सारंगी महाजन काय म्हणाल्या काल परवा तिचा नवरा कसला बी असू द्या पण सारंगी महाजनने काय चूक केली सारंगी महाजन काय म्हणाल्यात ते सुद्धा आहे तरी सुद्धा आमचे दादा म्हणते वय ही त्याचा संबंध नाही असं दादा सुनेत्रा वहिनींच्या गावातून बोलतो दादा पद्मसिंह पाटलांच्या गावातून बोलतो पवन राजेंच्या गावातून बोलतो दादा तुमचं नात आहे इथं तुम्ही आमचे जावय आहात सुनेत्रा ताई आमच्या भगिनी आहेत बहीण बर का माझी विनंती आहे दादा याला काढा राव याच्या जागेवर कायंदेला द्या ना ती कायंदे निवडून आलाय ना शिंदखेड राजाचा उद्या आम्ही जाणार आहोत दीपक केदार म्हणाले राजमातेच्या जन्मदिनी आम्ही तिथे जातो त्या शिंदखेड राजाचा आमदार आहे अजितदादाच्या पार्टीचा जिजाऊंच्या जिजाऊंच्या गावचा आमदार आहे द्या कुणाला द्या पण हे कशाला ठेवता हो याचं लय आमचं वाटूळ केलं माणसं माणस मारायला लागलाय हो दुपारून माणूस मारलाय पुन्हा ह्याला सत्य ठेवा म्हणजे दिवस उगताच मारीन किती वाईट आहे वालू काकाला कशाला का दोष देता वालू काकाची बॅक बॅकसाइड कोण आहे हे बघा आणि हे म्हणतात माझा काही संबंध नाही असं कस हे वागणं बरं नव आणि अरेच ओमराजेंना विचारा त्यांची सासरवाडी आमच्याकडच डॉक्टर देशमुख आय एम टीच्या घरातली आमची मुलगी मला माहिती आहे आमच्या जावं ते आम्ही बी त्यांच्या लग्नात सतरांजा उचलायला होतो नानाचा असल्यामुळं बर का आमचे घरगुती संबंध त्या फॅमिलीचे मुंडे साहेबाबरोबर घरगुती संबंध राहिलेली ही देशमुख फॅमिली कुठे आता कुठे अरे माणसं उचलून नेता आता पुन्हा त्यांना बी पंधरा लाख आणि पंचवीस लाख द्या मानता आणि हे असले वाघ आता ओमराजे डॉक्टर देशमुख मला वाटतं दादा तुमचे सुद्धा पाहुणे असतील आमच्या राणा दादांचे हे देशमुख बर का तर तू हसू नका हसण्यासारखा विषय नाही बाया माणसाची अट्रॉसिटीची केस केली डॉक्टर उद्याच्याला फक्त परळी नगरपालिकेला निवडणुकीला उभा राहायला नाही पाहिजे म्हणून केस अतिशय चांगल्या माणसावर सुद्धा खोट्या नाट्या केस रचल्या जातात अशा पद्धतीने वागत आणि तुम्हाला सांगतो काय अरे कुणीकड राजकारण चाललंय अरे संतोषचं भांडण आणि ह्या पोरांचं भांडण ओबीसी विरुद्ध मराठा भांडण होतं का नाही रे खंडणी विरुद्ध चांगला माणूस आडवा आला म्हणून आमचा सरपंच गेला एवढंच भाड नाही अरे धायगुडे बोलले बाबा मी जास्त नाही पर बोलणार परत आम्ही बोललो की म्हणते लगेच हे जातीवा हा के साहेब तुमच्या पाया पडतो कुणाचं बी उचल घेऊन कुणीकडे बोलत जाऊ नका आई शपथ तुम्हाला विनंती अजून ते तुम्हाला पाचशे मत पडलेत का पाच हजार पडलेत साहेब इथं शे हजारीच आहे तिथून पलीकडे आणि नाही मला तसली टीका करायची नाही पण ना हा के साहेब उचल हा शब्द जरी वेगळा वाटत असेल तर ते मी परत घेतो पण कोणाच्या सांगण्यावर कोणाचंही काही बोलू नका हे तुमच्या पाया पडून माझी विनंती प्रकाश अण्णा शेंडगे तुमचे वडील फार मोठे माणूस होते या राज्याला बरच काही दिलंय तुमच्या वडिलांनी सतत दुख दुग्ध विकास खातं खूप चांगलं चालवलं शेळे पालनाचं मेंढी पालनाच खूप काम केलं आमच्या तिथं भाऊच्या धाक्यावरती सुद्धा शिवाजीराव शेंडगे यांनी खूप मोठं काम केलं तुम्ही लोकसभेला उभे राहिले तुम्हाला आठ हजार पाचशे आठ हजार पाचशे पन्नास एवढेच मत पडले तुम्ही सुद्धा मानता संपूर्ण ओबीसी समज धनंजय मुंडे आहे ओबीसी समाज संपूर्ण माग आणि हे तर कोण येत आता ही बसलेली फक्त मराठ्याची आहेत का आम्ही दादा आम्ही चार दोन लोक आहेत पण बाकीचे सगळे सगळ्या समाजाचे लोक आहे ना मग कुठला ओबीसी कुठला मराठा कुठलं का काय याच्यात काय राहिले याच्या अरे राम शिंदे साहेबांना रोहित पवाराच्या विरोधात फक्त तेराशे मतांनी निवडून आलेत रोहित पवार राम शिंदेला जी मत पडलेत मराठ्याचे मतं नाही पडले का नारायण आबा नारायण आबा पाटील धनगर समाजाचे फक्त धनगराच्या मतावर आलेत का आणि संदीप क्षीरसागरचं मतदान किती आहे बीड मतदारसंघात चारशे अस नाही तर चार हजार असं नाही तर चारशे दोन हजार असल त्यातलं बी संस्था ह्याच्याकडं नाही याच्याकडं काहीच नाही हा मग हा ना अरे बाबा मी ते आधीच सांगितलं सगळ्यांचं सांग भलं त्याच्यामुळे झालेलं दोन हजार सुद्धा मत तैलिक समाजाचे नाहीत कुठला जातीवाद आणला कुठला ओबीसी मराठा था। आणता अरे एकशे बत्तीस चौतीस जागा भाजपच्या निवडून येतात एक्केचाळीस तुमच्या आल्या शिंदे साहेबाच्या आल्या राष्ट्रवादीच्या कमी आल्या उद्धव साहेबांच्या कमी आल्या काँग्रेसच्या कमी आल्या हे जागा राजकारणाचा विषय नाही हा विषय सगळ्यांचा आहे अरे उद्या एखाद्या वडर समाजाचा झाला आता काही समाजाच्या पोराची जर अशी हत्या झाली असते तर आम्ही तेवढ्याच ताकदीने इथं आलो असतो तेवढ्याच ताकदीने बोललो असतो सगळ्या समाजाचे लोक तुम्ही बघा ना जाती पातीवर नाही फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये मा असं मतदान झालंय आणि कशाला हो धनगर कशाला मराठा सगळे आमचेच आहेत धनगर बांधव आमचेच आहेत एवढा आमचा जय भीम आमचा आहे सगळे आमचे आम्ही सगळे एकत्र आहेत तुम्ही हे धंदे बंद करा अशी माझी विनंती बोला बा, तुम्हाला बोला तुम्हाला काय बोलायचं असतं तर बोला आम्ही तुम्हाला उत्तर देणार नाही पण तुमचं जे चाललंय ते बरोबर नाही एवढीच आमची विनंती आहे आणि कलेक्टर साहेब तीन हजार हेक्टर वरती कलेक्टरच आहे तिथे ह्या दिशेने हे दोन काळे झेंडे त्याच्या जा मधून जातो ओंबाशे साहेब तीन हजार हेक्टर वरती परळी तालुक्यातल्या लो लोकांनी धाराशिव जिल्ह्यात विवाह भरलाय तीन हजार धाराशिव मधले मेले होते का जिवंत होता तुम्ही तुम्ही मेलते तेव्हा परळी आले ते कोणता पर्वत उचलून आणला होता हनुमानाने आमच्या हनुमानाने अख्खा पर्वत आणला कारण त्याला ते सापडना जडू बोटी मी आहे खासदार साहेब आमदार साहेब तुम्ही सगळे अजून गुन्हा दाखल होत नाही फक्त सीएससी सेंटर वर गुन्हा दाखल झालाय एस पी तुमचे काही लागे बांधेत का काय मला सांगा इथले एस पी मला वाटतं एस पी हे तुमचं वागण बरं नव हो। आम्ही जिथं सांगायचं सांगू मुख्यमंत्र्यांना चार दिवसांनी आता आज लेखी पत्र देऊन जाणार आहे ती फक्त बावीस एस सी सेंटर वर गुन्हा दाखल केला अरे ज्या लोकांनी विमा भरला त्यांचं सगळं डुप्लिकेट आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे का नाही मग इथला एस पी गुन्हा दाखल करीत नाही याचा अर्थ दाल में कुछ काल अंदर से कुछ तो अशी मला वाटायला म्हणून माझ इथल्या एस पीने त्याची काळजी घ्यावी दादांची तब्येत खराब मी अधिकच काय नाही बोलता संतोष देशमुख सोमनाथ सूर्यवंशी यांना मायबाप जनता जनार्दन हो जे काय करता येईल हसते पर हसते ती मदत करा एवढीच विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराज